सांगली मिरज कुपवाड महापालिकेकडून आता रस्त्याच्या खाली असणाऱ्या पाईपचे सर्वेक्षण करण्यासाठी रोबोचा वापर केला जाणार आहे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या सूचनेनुसार यासाठी तामिळनाडू येथील सोलिना इंटेझिटी या, या कंपनीकडून आज अंडरग्राऊंड रोबोचा डेमो घेण्यात आला हा रोबो रस्त्याच्या खाली असणाऱ्या ड्रेनेज पाईपमध्ये चारशे फुटापर्यंत जाऊन पाईपचे निरीक्षण करीत त्याची स्थिती कळवणार आहे या टेक्नॉलॉजीमुळे आता रस्ते खुदाईबरोबर अंडरग्राऊंड मेंटेनन्स करण्याचा वेळ आणि खर्च वाचणार आहे आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर असणाऱ्या चेंबरमध्ये दे याचा डेमो उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत घेण्यात आला यावेळी कार्यकारी अभियंता चिदानंद कुर्णे अभियंता तेजस शहा विनायक जाधव आणि सोलिना इंटेजिटी कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते नमस्ते मी वैभव साबळे उपायुक्त सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आज सर्व नागरिकांना सांगण्यास आनंद होतो की माननीय आयुक्त शुभम गुप्ता सर यांच्या कल्पनेतून आणि सोलिनाज इंटिग्रिटी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या सहाय्याने आज महानगरपालिकेतर्फे ड्रेनेज सिस्टीममधील ब्लॉकेजेस आणि इतर अडचणी समजून घेण्यासाठी अत्याधुनिक अशा ड्रोन पद्धतीचा वापर करायला डेमो तत्वावर किंवा एक प्रायोगिक तत्वावर सुरुवात केलेली आहे त्याचा पहिला डेमो आज महानगरपालिकेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगली येथे आपण घेत हो। आहोत आणि यातून जवळजवळ आपल्या मॅनहोलपासून एकशे चाळीस मीटरपर्यंत ड्रोन अंतर्गत जाऊन ते कुठे लिकेज आहे का कुठे ब्लॉकेज आहे का किंवा इतर काही अडचण आहे का हे शोधायला आपल्याला मदत मिळते आहे याच्यामुळे बहुमूल्य असा वेळ वाचणार आहे त्याचबरोबर जागोजागी रस्ता खणण्याचा त्रासही आपला कमी होणार आहे आणि आत्ताच रिसे नुकताच गारपीर चौक ते शंभर फुटीपर्यंत जो रस्ता वाहून जायचे काही प्रकार घडत आहेत ते असं लक्षात न आलेल्या अंडरग्राऊंड लिकेजेस आणि ब्लॉकेज यामुळं घडतं आहे तर त्यालाही त्याही भागामध्ये ह्या उपकरणांचा आणि तंत्रज्ञानांचा मोठ्या प्रमाणावर आपल्याला उपयोग होणार आहे तर आज हे काम आपण आयुक्त महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेलं आहे कंपनीचे इंजिनियर आशुतोष सर आणि इतरही मंडळी आज इथं उपस्थित आहे आणि हे जर यशस्वी झालं तर आपल्या पश्चिम महाराष्ट्रात तरी ह्या प्रकारच्या ड्रोन टेक्नॉलॉजीचा वापर करून ड्रेनेज सिस्टीम सुरळीत करणारी महानगरपालिका ही आपली पहिली ठरणार आहे आणि ना यामध्ये नागरिकांचा त्रासही वाचणार आहे त्याचबरोबर महानगरपालिकेचा आणि अर्थात नागरिकांचा बहुमूल्य वेळ आणि पैसाही वाचणार आहे धन्यवाद